नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. कुटुंबातील शेतजमिनीची वाटणी म्हणजे शेतीचे विभाजन. ही प्रक्रिया कशी केली जाते, कोणकोणते कागदपत्र आवश्यक असतात आणि काय काळजी घेतली पाहिजे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मोजणी कार्यालयाकडून आपल्याला काही कागदपत्र आवश्यक आहेत. यामध्ये शेतजमिनीच्या वाटणीसाठी आपणास मोजणी कार्यालयाकडून काही कागदपत्र काढावे लागतात. हे कागदपत्र म्हणजे गट नकाशा, फाळणीचा नकाशा, टिप्पण उतारा आणि एकत्रीकरण तक्ता. आता 7/12 जागेचा घ्यावा लागतो. आता आपण जागेची आधी खाजगी मोजणी आणि वहिवाट कशी आहे हे तपासावं लागतं. त्यासाठी संपूर्ण गटाची खाजगी मोजणी करून घ्यावी लागते. या मोजणीत जागेच्या सरकारी हद्दी आणि वहिवाट दाखवली जाते. सरकारी रेकॉर्डप्रमाणे हद्दी एकमेकावर सुपर इम्पोज करणं आवश्यक असतं. तर अतिक्रमण झाले असेल तर संबंधितांना कळवून देणं गरजेचं आहे. आता वाटणीचा नकाशा आणि संमती. आता यामध्ये तयार झालेल्या नकाशावर आपल्याला ज्या पद्धतीने वाटणी करून हवी आहे त्या पद्धतीने आराखडा बनवावा लागतो आणि सर्व कुटुंबियांची त्याला संमती घ्यावी लागते. वाटणीप्रमाणे, वाटणीच्या नकाशाप्रमाणे जागेवर डिमार्केशन करून खुणा लावून पोल लावावे लागतात. आता सरकारी मोजणीसाठी अर्ज करायचा, तर सरकारी मोजणीसाठी मोजणी ऑफिसमध्ये अर्ज करावा लागतो. यामध्ये सर्व अर्जदारांच्या, सहिष्यदारांच्या सह्या संमती आवश्यक असतात. जर नियोजन प्राधिकरणाची हद्द असेल तर त्या नियोजन प्राधिकरणाचाही नाहरकत दाखला किंवा विशेष प्राधिकरणाचा नाहरकत दाखला घ्यावा लागतो. याचबरोबर आता आकारफोड दस्तऐवज, मोजणी खात्याकडून नकाशा प्राप्त करून घेऊन त्यानुसार आकारफोड स्वरूपाचा दस्तऐवज मंजूर करून घ्यावा लागतो. हा दस्तऐवज तहसीलदार यांच्याकडे योग्य त्या कारवाईसाठी पाठवला जातो आणि त्यांच्याकडून मंडल अधिकारी यांच्याकडे त्याचा फेरफार घालण्यासाठी द्यावा लागतो. आता मंडल अधिकारी यांनी फेरफार घातल्यानंतर स्वतंत्र 7/12, म्हणजे स्वतंत्र 7/12 फेरफार घातल्यानंतर प्रत्येक हिश्श्याचे स्वतंत्र 7/12 तयार होतात. तर मित्रांनो, कुटुंबातील शेतजमिनीची वाटणी का आणि कशी फायदेशीर ठरते तर याबाबत आपण जाणून घेऊया. तर विवाद टाळण्यासाठी म्हणजे कायदेशीर पद्धतीने वाटणी केल्यास कोणताही वाद निर्माण होत नाही आणि त्याची शक्यता नसते. सर्व कुटुंब सदस्यामध्ये स्पष्टता आणि समजूतदारपणा निर्माण होतो. मालकीचे संरक्षण, कायदेशीर वाटणी केल्यामुळे जमिनीची मालकी अधिकृतरित्या ठरते आणि कोणत्याही बाहेरील व्यक्तीने अतिक्रमण करण्याची शक्यता कमी होते. वारसा हक्काची निश्चितता, कायदेशीर वाटणीमुळे प्रत्येक वारसदाराला हिस्सा स्पष्ट होतो आणि भविष्यात कोणताही भ्रम निर्माण होत नाही. सरकारी नोंदणी, कायदेशीर वाटणी केल्यास ती सरकारी नोंदीत येते, त्यामुळे जमिनीचे दस्तऐवज आणि नोंदी प्रमाणित होतात. वित्तीय योजनांचा लाभ, जमिनीची कायदेशीर वाटणी केल्यास बँकेकडून कर्ज घेणं, शासकीय योजनांचा लाभ घेणं आणि अन्य वित्तीय व्यवहार करणं सोपं होतं.
वारसदारामध्ये संतुलन. कायदेशीर पद्धतीने वाटणी केल्यास सर्व वारसदारामध्ये संतुलन राहते आणि समानतेचा अनुभव येतो. नियोजित विकास. जमिनीची कायदेशीर वाटणी झाल्यावर त्यावर नियोजनबद्ध विकास करता येतो, ज्यामुळे प्रत्येक भागाचे योग्यरित्या विकास होऊ शकतो. पारिवारिक संबंध सुधारण्यासाठी. कायदेशीर वाटणीमुळे कुटुंबातील संबंधामध्ये तणाव कमी होतो आणि आपसी विश्वास वाढतो. पारिवारिक शक्यता टिकून राहते. या कारणामुळे कुटुंबातील शेतजमिनीची वाटणी कायदेशीर पद्धतीने करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतजमिनीची वाटणी ही एक तांत्रिक प्रक्रिया असते, ज्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि कागदपत्र आवश्यक असतात. आपण या प्रक्रियेतील सर्व पायऱ्या, आवश्यक कागदपत्राची सविस्तर माहिती घेतली. जर आपल्याला ह्याविषयी आणखी काही शंका असतील तर कृपया कमेंटमध्ये आपण विचारू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपली शेतजमिनीची वाटणी सहज आणि सुरळीत होण्यासाठी ही माहिती आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरेल अशी आशा आहे. पुन्हा एका नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद आणि शुभ.